बसली का नाही नाक दडून झालं मला जोगत.
म्हणजे या बा तुमच्या बेन मी ते म्हणते ना म, घरच्या बेन घेतला आयरान, मी इकडे येऊ मायाला सपाटा केलाय बाई, जावाई मा मागं लागायचं नाही तुम्ही.
हा पण तिकडे तुमचं वाटोळं करायचं ना तुमच्या तुमच्या घरी.
हा मग का बरं जवळ माया माक होतं तवर घेतलं वैचू वैचू.
हा पण एवढा महत्वाचा दिवस तुम्हाला आलं नाही ना सगळं अं, ते करून टाकलं प- प- पदबंगाळ
मग आता ते काय मा हातात होतं काय?
हा मग तुम्हाला एवढं कळत नाही का का काय तू होणार ढवळी झाली काय?
ए बाया
काहीतरी खाऊन यायचं गोळ्या गाळ्या. हा
मला काय माहित असं होईल म्हणून.
हा असं होईन माझी मग तुला माहितच नाही गडू मागं होतच नव्हतं तुला.
घरी जावा तर ते सून मुलांनी पार त्या सुनकाटाने हाड हाड करून ठेवली, इडं आले तर काय जावाय बाई. हा नुसतं त्या गोडीवाणी फुरफुरच करतो माव
फोर फोर करतो माझी मग तवा जायचं दवाखान्यात.
घेऊन भाड घ्यायला किती गोड वाटलं.
हा म- मोठं दिलं आम्हाला डबल, जेवढे देते तेवढं खाऊन जाते इडून.
हम्म करून सवरून नावानं उपकार नाही.
अवदासाचे अवदासाचे का
ए बाया
त्याला एवढा आमचा उरूप सगळ्या पोरा सोरांच्या घरामध्ये उरूप आणि तिनं सगळं उरपाचं पाणी करून टाकले.
मग आता मला काय माहिती होतं काय उरपाचं पाणी करून टाकलं तर?
हा तू येतो याच्यात काय काम नव्हतं तिकडं
मला कुठून आबुदी आली काय माहिती.
करायचं ना तुझ्या तुझ्या घरी तिकडं तुझ्या जाळ.
हा मायवाले पैसे टाकायचे, मी येणार नाही बाबा तो दारामध्ये.
तो किती पैसे दिले, तो किती पैसे दिले मला?
हा गंज खाऊन बसला, जेवढे जमिनीचे पैसे आणि मायनावऱ्याचे पैसे येले होते एवढे खाऊन बसला तू.
रोज अंडी मटण खाऊन जाते त्याचं.
अंडेन मटण खाऊन खाऊन जाते, मायच पैशाचा मला चार लागून रोख.
हा हा एक टायमाला म्हणजे अर्धा किलो मटण चापी ती एकटी तू शिजलं का नाही जावं पाहुणे, शिजलं का नाही जावं खाऊन.
हा मग हा आणि तुम्ही तर वारं बक्षीत या, तुम्ही नाही खाती. मी काय म्हणते तुमच्या तुमच्या घरातून मी इकडं मा तोंडाचं काळं पांढरं केलंय ना, मी आले का आता घरामध्ये? मग माझ्याजवळ परत डोकं लावायला यायची गरज नव्हती.
तू येसे परत संध्याकाळी तिकडं खा करता
नाही इडच आंब्याखाली मला बास टाकून द्या, रातभर इडच झोपते.
पण तिकडं कर ना तुझ्या तुझ्या गावाला कर ना जाळ.
आता मला चार चार पाच दिवस मला इकडं बाहेरच ठेवा, मी येत नाही तुमच्या घरात.
तो तुझ्या करायचं तुझ्या तुझ्या गावाला जाळ तिकडं. जवळ माणूस म- बोलत नाही म्हणत नाही तवर हाय चाललंय जावायचं मोकळंच आहे.
मीच बो नाही नाही मीच मीच बोलले नाही आतापर्यंत, म्हणून त्याचे तुम्ही फायदा घेतलाय.
कोणी या जावायच्या घरी, कोणी या जावायच्या घरी, जावायचं दार मोकळंच आहे.
मग जावाय हा जावयाचं दार मोकळे तवा कसे पार मग घराची माती थोडी केली होती, मा पैसा पाणी येईल होता तर.
कंच करायचं. हा पैसा पाणी वाचा.
हम्म मामी लय गोड, मामी लय गोड.
हा पण मी का
ए बाया मायवाली सुनकाट चांगलं नाही म्हणून मी पोराला रुपया दाखवला नाही, सगळं तुमच्या बंजळी घातलं आणि माय हाड हाड करता काय तुम्ही?
हा तो बाया करता नाही दिलं, लिखी करता दिलं.
हम्म आपली एक तशीच खेळवण.
नको लय रुबाब करू लिखी. हा लिखी करता दिलं.
हम्म सुगरण साताची निळ्यागार दाताची.
हा आता आपणच जरा सु सुधरून घ्यावा का आपल्याला पाहुणे घरी जायचं कसं होती जावा म्हणून.
मग झालं, आला मला प्रॉब्लेम. मला काय माहित होतं काय का आता ये नवतारण्या बांड पुरीनवाणी नवतारण्या गोड्यांवाणी माहिती तारखा टिपेल राहत्या काय?
म्हणजे आता एवढे एवढं पोराने खर्च केलाय, हं, जवळ पाचशे रुपयाचा मोठा गणपती आणलाय.
मग आता दरवर्षी घरात बसवते, यावेळेस बाहेर बसवा मग.
हा तू ये बरं तिथे आरतीला.
काय बाय हाड हाड केली, देवाजवळ जाऊ नको, घरात येऊ नको, काहीच करू नको.
नाही नाही गणपती बाहेर वाचा
काय जगाच्या आचट मध्ये मला चालय.
कंच.
हम्म
अरे पण तो तो काय काय गोळ्या गाळ्या खायच्या काहीतरी बंदोबस्त नाही, ते यायचंच नव्हतं ना.
नाही नाही, जगाच्या आचट मीच बाहेर बसले.
तिकडे तुझ्या तुझ्या घरी वाटोळं करायचं, ती इकडे आली आम्हाला डान्स करायला.
ये बाया, जगाच्या आचट मीच बाहेर बसले.
मला जसं कळ मला जसं कळतं तेव्हापासून आम्ही गणपती बसितोय आणि आली ते ते- ते- दिला गणपती सगळा चो करून सगळा चोताडा.
काय तोंड करी सुटला. चार दिवस तर किती गोड लागलं.
हा
दोन हजार रुपये द्या मामी, गॅसची टाकी संपली.
मग तो गणपती आणायचा होता तो. <coughs>
ये बाया, उषा कालचा हात निघाला आणि लगेच वाळ उतरून झाले पार.
हा उचाकाचा हातली घालाय मोठं का काय ते दिले आम्हाला.
हम्म नाही नाही,
<coughs> द्यायच्या हप्त्याला बाजार करून बघते.
मग हप्त्याला कवाय ना दिला ना.
तो माया करता नाही, तुझ्या लेखी करता दिला.
हा मग लेखी तर मी अशीच उराड फुक्याला दिली.
हा हा तुझ्या वाणी जायची उठा भांडरी लेक एकदा बसले का उठत नाही.
हम्म हा हा
हा आणि तू इथे जावायचं पुढं पुढं हलवायला.
हा मग हा.
हा सारखी हालीत राहते जावायला आणि करते येईल रोबाब येऊन.
हम्म
मामी तुम्हाला एकदा सांगतो, परत आमच्या घरी यायचं नाही तुम्ही.
का बरं नाही यायचं?
तुमचा आणि आमचा संबंधच तुटला.
मी लेख देईल, यायचं का बरं नाही?
हा हा लेख द्यायला म्हणजे तुम्हाला लेख होतो वाटलं, लेख तिकडे घेऊन जायचं.
लेख देईल. हा मी का बरं लेख तिकडे घेऊन जाईन? हम्म तेव्हा हातावर डाव घ्यायला किती गोड वाटलं, आणि आता काय माईवाले हाडहाड करत्या काय?
मग हा
ये बाय, तिकडं जावा तर तिकडं ले लेखन सून हाडहाड करते, इकडं आले तर लेखन जावाय हाडहाड करते. ही कोणच्या रानची पद्धत आहे?
तुझं तुझं हे नडलं, तुझं तोंड नडतो.
तोंड नाही नडलं.
हा तुझी वागणी धडली वागणी.
हा मी मी पोराला लाईनीला लावून देते आणि पोरीला लाईन लावून देते.
हा लावणी लावणी.
तुम्ही मला ओळखेल नाही अजून, मला नावाची गजराबाई म्हणते मग. हा सण करील तवर करील.
मामी आता तु- मामी मी जावाई शान आहे लायकीवाने म्हणून तुमचं झाकले आजपर्यंत.
हा लय लायकीवान, गांजा फुकता फुकता दिवस चालले.
हा तुम्ही हा, तुम्ही मामा गेल्या मग किती लपडे केले हे काय मला माहिती नाही काय?
तेच ना. हा
हा कसं काय तुम्हाला घरामध्ये ठुसून
मी लपडे करील नाही तर काही करील. हा लपडे करील नाही तर काही करील.
लपडे कर काय कर तू काय म- मोकळी झाली का?
मोकळी झाली का म्हणजे?
हा
तुम्ही काय मायावर साव झाले का काय?
सहा म्हणजे सगळे लोक माझ्या तोंड थोकायचे, तू सासू वाग तशी वाग.
वॉचमॅन की करताय काय मायवाली? मी कशी वागल माय मनाचा प्रश्न आहे.
मग तिकडे तुझ्या तुझ्या गावामध्ये वाग.
मग भाड कशी गोड लागती मायवाली?
मामी तुझ्या तुझ्या गावात वाग.
माई भाड कशी गोड लागती?
कोणती तुझी भाडे नको मला, तू माझ्या गावात येऊ नको.
हा म्हणजे जवळ भाड गोड लागत होती तवर मामी चांगली होती, आणि आज मामी जवळ नाही तर मामी मामीला असा प्रॉब्लेम आला तर लगेच मामी हे झाली.
हा हा एक किलो मटण तीन चार जण तू कोणत्या जेवायला घेऊन येते घरी.
ते मामानाचा प्रश्न आहे.
एम I ओळखायचे आणि एम I दाजी एम I आमक्या एम I तमक्या हापुरीचा पोऱ्या आणि ति- तिथे जेव खाऊन जाते.
हा चालले मामीचं राखण करायला. आपल्या याने काय दिवे अजून ठुले ते पा.
हम्म. आमचे नाही अशी तो मावानी, आमचे नाही तो मावानी अशी.
हा तेच ना.
अरे वा अरे वा, सारी जमीन तर लोकांच्याच नावाची, तुमच्या आईने कमवून घेईल.
मग असू दे ना, असू दे ना, तुला लय आगायचं मग तू आम्हाला घेऊन दे.
हा हा तेच ना, लोकांच्या बाडीवा आशा ना, लोकांच्या बाडीवा आशा.
मामी मामी ते जाऊ ना मरते, तुम्ही ना आल्या पावली माघारचा परत.
मी जाईल कशी? हम्म कशी काय जाईन?
अ इकडे थांबू नका, आम्हाला बसायचा गणपती, तुला येले अडचण.
मला येईल अडचण आणि तुला येईल अडचण. अरे वा अरे वा, जसं काही जगामध्ये बायाच नाही राहिल्या, जगाचे आचाट काय मीच बाहेर बसले.
हा हा नाही नाही ते बस पर गणपतीमध्ये नको बसू ना.
अरे वा अरे वा.
तो वर्षातून एक दिवस सण राहतोय, तुला अडचण आली मग तू पूजा ग मध्ये घरामध्ये ते गणपती आम्ही ब- बसवायचा कुठं?
अहो तो लेडीजच्या शरीरामध्ये होणारा बदल आहे एक.
कंदा
हं तो जर बदल झालाच नाही तर रोगराई होऊन मरतील ना बाया. काय लावून धरली ही प्रथा तुम्ही?
जो जो हा
स्त्रीच होती ना. हम्म
माझी तुझ्या सारखी होती का ती आव तसं?
हा देवादिकांनी लावेले ते मासिक धर्म हा देवादिकांनी लावेले.
हा ते असे होते का पहिले लोक?
अरे वा अरे वा, यो काय तमाशा बाई. पहिले लोकांचं काय काढून घेऊन बसले, आता जग मॉडर्न झालं, जग जसं बदलत चाललं तसं आपण बदलावा.
हा नाही ना मग तू एक काम कर, तू एक काम कर, साड्या सोड आणि ती जी- जी- जीन्सची पॅन्ट घालून हिंड.
आजकाल कोणी पाळीत नाही. एवढी काही सोडेल नाही म्या, सांगू राहिले फक्त तुम्हाला.
हा
हा सांगायला नाही लक टांगायला नका नेऊ.
हा तू तर तू तर केले मामा,
काय बाई तमाशा लावलाय मायावाला. मामीला अडचण आली मामीला अडचण आली, मामीला अडचण आली मामीला अडचण आली. बोलताना लाज नाही वाटत का आपली सासू आहे, मग आपण कस काय भाऊबंदकी मध्ये सांगत इंडा. साऱ्या गावात गरका मारून आला भाऊ.
बरं झालं तुझं जरी दिसते असते ना तुला ठेसले असती बाबा, तुला ठेसलंच असतं मामीने.
सांगू सांगू कोणी विचारावा. शिर शिरपतराव तुम तुम्हाला गणपती नाही का बसवायचं? नाही नाही मामी येईल होती ती वाटोळ्या बोड्याची आणि तिनं घरात अडचण आणि सगळं शिवपालव का लावला आणि कस काय गणपती बसवा. साऱ्या गावाला सांगत हिंड.
येंड तोच सांगत.
हा साऱ्या गावाला सांगत हिंड, लाज वाटत नाही काहीच नाही.
हम्म.
बिनाबरूचे धंदे धरले, फुकाटची भाड खायची आणि हाडहाड करायची.
मा हा
हा पण लई दिवस नाही चालत असं.
मामी तुमचा रुबाब खाली करा जरा. हा बाई
मी करीन. हा जावाई जरी असेल ना तर जावाई बांधला आडवा, जावाई बांधला आडवा.
तुमच्या पुढचा वर आहे मी, तुमच्या पुढचा वर आहे वर, तुमच्या पुढचा वर आहे.
हा हा मी तेच म्हणते, जावाई बांधला आडवा.
हा आडा बांधला का मग जावा आडा बांध.
हा बाड घ्यायच्या टायमाला गंज गोड लागली, जावाईने जावायच्या पायरीन राहायचं होतं.
हा हा सु- तू
जावायला भाड घ्यायच्या टायमाला गोड लागली ना, आता सासूचे बुवा दिसू राहिले.
तुला काय तुला तुला काय तुला तुला पदर द्यायला नाही त्या बा- बाब्या खूप पैसे घ्यायची आणि मला द्यायची.
हा ना तेच ना. हा मग मी तेच म्हणते ना, आता आता मामी आता सासूचे बुवा मोजायला लागले, तेव्हा नोटा Kadak Kadak चालत होत्या.
बरं जाऊ बरं मी काय म्हणतो त्या बाबाचं तुला लपडं का बसू नये
मा लपडं कवापासून बी असू तुम्ही विचारणार आहे कोण?
जावाय मी.
तुमच्या आईचे लपडे पहा तुम्ही.
म- म- आमची आई गेली पंढरपूरला, ती म- वाडीला जाते ती.
हा तेच ना. हा आम्हाला माहिती ना.
बरं मामी मी काय मामी तुम्ही एवढं ना करू बाप चोदू, तुम्ही आल्या मार्गे परत जा थोडे लांबा समापासून.
मला जसं काय माहितीच नाही. हा तुम्हीच मांडीवर येऊन बसा ना.
हा तुम्हाला ये तुम्हाला यायला अडचण नाही आणि ती चालते सरकत सरकत माझ्या संग.
लाज नाही लज्जाला आणि तेल नाही वाज्याला. हा मग मला कोणचा तुमचा मुका घ्यायचा आहे?
हा
मला जरी अडचण नाही तर मला कोणचा तुमचा मुका घ्यायचा आहे?
अरे मला गणपती आरती घ्यायला लागत, गणपती आरती आरती पूजा करायला लागते.
हा मग एक काम कर ना भाऊ, तू चार दिवस आहे ना वर पात्र्यावर जाऊन बस ना.
काय
जवळ गणपती ना तवर वर पात्र्यावर बसावा. खाली सासू हिंडती ना, वर पात्र्यावर बसायचं. तुला जेवण बिवाण आम्ही वर देऊ ना.
त्या त्या बाबी
काय वागत आहे काय बोलत आहे
काय वागा त्या काय. बरं मामी तुम्ही उठायला चालते हो आता.
पाहि ना आता मी चालतं व्हायचं का नाही व्हायचं.
हा माझ्या घरात पाय द्यायचा नाही, माझ्या घरात पाय द्यायचा नाही.
हा सांगा माय ना आताला मला नेऊन सोडायला चला जाते मी.
हा सांगू चल चल करतो वाटलं तिकडे वगैरे.
हा हा मा वाटोळं करील नाही तर गटोळं करील बोक्षीन. हा मै बाड खाली आणि मायवाले बॉम्ब वाजायला लागला. स्वतःच्या आईचे बॉम्ब होच.